नमस्कार, आपण पाहत आहे Oneday news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Supreme कोर्टाचा ऐतिहासिक निर्णय. सुप्रीम कोर्टाने अबकड वर्गीकरणाला मान्यता दिली. मातंग समाजाच्या पुढाकाराने अबकड वर्गीकरण लढ्याला यश. या मातंग समाजाच्या लढ्याला यश आल्याबद्दल भारतीय दलित संसदेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक अंबादास sagatsir यांनी या निर्णयावर Oneday न्यूजशी बोलताना म्हटले आहे की,
एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जातीच्या अंतर्गत उपवर्गीकरण करण्याचा निर्णय दिला आणि जवळपास एकोणसाठ वर्षांपासून म्हणजे एकोणीसशे पासष्टपासून जो वंचित अनुसूचित जाती जमातींचा जो लढा होता, संघर्ष होता, त्याला काल माननीय सर्वोच्च न्यायालयाने मान्यता दिलेली आहे. यामध्ये प्रत्येक राज्याला त्या त्या राज्यातील अनुसूचित जातींमध्ये त्याचं उपवर्गीकरण करण्याचा आणि त्यांच्यासाठी असलेलं एकूण जे आरक्षण आहे त्या आरक्षणाचं समन्याय वितरण करण्याचा अधिकार दिलेला आहे. तो तसा पूर्वी होता, परंतु मागे आंध्र प्रदेशच्या आणि पंजाब, हरियाणा या प्रदेशातल्या सगळ्या ई व्ही चिन्नय्या वगैरे या सगळ्या मंडळींनी त्याला विरोध केला आणि ते राज्याला अधिकार नाही अशा प्रकारचं म्हणणं झालं. परंतु आता हे त्यांचं म्हणणं हे निराधार आहे आणि तसा राज्याला अशा प्रकारचा निर्णय दिलेला आहे. यामध्ये की अनुसूचित जाती जेवढ्या आहेत त्या सगळ्या अनुसूचित जातींचा एक समूह आहे आणि त्या अनुसूचित जातीच्या सूचीमध्ये सूचीमध्ये गटवार्ता आणि वंश, जात, जातीचे भाग, जातीचा गट अशा प्रकार मुळातच सूचीमध्येच आहे. तेव्हा गटवार्ता आणि उपवर्गीकरण करणं हा काही खरं म्हणजे नव्याचा भाग नाही, परंतु ज्या राष्ट्रपतींनी बनवलेल्या सूचीमध्ये ज्या जेवढ्या जाती आहेत त्या सगळ्या जातींसाठी ते आरक्षणाचं प्रावधान संविधानामध्ये आहे. आणि जर अनुसूचित जातींच्या सूचीमध्ये असलेल्या जातींसाठी ते आरक्षण असेल तर ते आरक्षण, ते लाभ जे आहेत, ज्या सुविधा ज्या आहेत, त्याचा दर्जा आणि सुविधांची आणि संधीची समानता जी आहे ही त्यांच्या त्या सगळ्या जातींपर्यंत पोहोचली पाहिजे आणि ते पोहोचण्याचं काम हे राज्याचं काम असतं. जर कुठल्या काही जातींना त्या त्याचा लाभ घेता आला नाही किंवा ते घेऊ शकले नाही तर त्या जाती तो लाभ कसा घेतील अशा प्रकारची परिस्थिती निर्माण करणं आणि तो लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचवणं आणि तो लाभ घेण्यासाठी त्यांना सबळ करणं, प्रबळ करणं हे राज्याचं काम असतं. दुर्दैवानं गेली सत्याहत्तर पंच सत्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर वर्षांमध्ये हा विषय झाला नाही आणि म्हणून अनेक अनुसूचित जातीमधले जी वंचित घटक आहेत देशांमधले, म्हणजे देशामध्ये एक हजार दोनशे चौसष्ट जाती आहेत, त्याच्यापैकी केवळ तीन ते चार जाती या देशातल्या त्या त्या समूहासाठी ठेवलेलं जे आरक्षण आहे त्याचं जवळपास नव्वद पंच्याण्णव टक्के भाग ह्या प्रगत आणि प्रबळ असलेल्या जातीच घेत होत्या. आणि म्हणून यांचा सगळा एकोणीसशे पासष्ट पासून सगळा लढा अगदी सुरू होता. आणि मग पंजाबमध्ये तो प्रयोग झाला, तिथं वर्गीकरण झालेलं होतं, हरियाणात झाला, त्याच्यानंतर आंध्रामध्ये शहाण्णवला बसवण्यात आलं आणि अठ्ठ्याण्णवला ते लागूही करण्यात आलं. परंतु व्ही चेन्नैया हे कोर्टात गेले, त्याच्या विरुद्ध तो सगळा प्रकार झालेला आहे. पण आता सगळ्या सात न्यायाधीशांच्या घटनापीठाने त्याचा काल परवा तो निर्णय दिला आणि वंचितांना न्याय देण्याचं हे काम करण्यात आलेलं आहे. प्रश्न असा आहे की आता काही ज्या सबळ जाती, एक एक बोटावर मोजल्यासारखी एक दोन अशा की सबळ मंडळी जी आहे ती आरक्षण घेऊन संपन्न झाली, अगदी राष्ट्रीय पातळीवर प्रभाव निर्माण करणारी ती गडगंज संपत्ती आणि सगळ्या दृष्टीनं शिक्षण क्षेत्रात शिक्षण, सत्ता, संपत्ती आणि प्रतिष्ठेच्या सगळ्या क्षेत्रामध्ये एक प्रकारची मोनोपॉली, एकाधिकार निर्माण करणारी ही मंडळ आरक्षण घेऊन झाली. तेव्हा ती ही यातली ही अशी काही फार थोडकी माणसं आता ते काही सांगू लागलेले आहेत की म्हणतात की ह्या आरक्षणाच्या उपवर्गीकरणामुळे दलित समाजात किंवा एकूण जो सगळा अनुसूचित जाती जमाती समूह आहे याच्यामध्ये फूट पडेल, त्यांच्यामध्ये भांडणं लागतील. मग खरं म्हणजे भांडण लागण्याचं कारणच नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की प्रत्येकाला, प्रत्येक जातीला एकतर ह्या सगळ्या ज्या जाती आहेत ह्या सगळ्या सगळ्या जाती ह्या जैविकदृष्ट्या आणि वंशिकदृष्ट्याही एक नाहीत.
आर्थिक परिस्थितीनं, सामाजिक परिस्थितीनं, त्यांच्या एकूण धार्मिक परिस्थितीनंही ह्या सगळ्या एक नाहीत, अजिबात एक नाहीत. बाबासाहेबांचंही म्हणणं हेच आहे की ह्या सगळ्या जाती वेगवेगळ्या आहेत, त्यांचा सामाजिक दर्जा वेगळा आहे, त्यांचे सामाजिक प्रश्न वेगळे आहेत, त्यांचे आर्थिक निकष प्रश्न वेगळे आहेत, त्यांची परिस्थिती वेगळी आहे, सगळ्या जातीची वेगवेगळी परिस्थिती आहे. म्हणून ह्या एकत्रित कोंबणं हे गैर आहे असं बाबासाहेबही म्हणाले. आणि म्हणून बाबासाहेब असं म्हणाले की ह्या प्रत्येक जातीला, जाती गटाला त्याच्या त्याच्या वाट्याचं वेगळं दिलं, त्याच्या त्याच्या वाट्याचं, त्याच्या हिश्श्याचं जेवढं असेल ते, इतरांचं द्या असं नाही किंवा कोणाचं कमी करून द्या असंही नाही, तर ज्याच्या त्याच्या वाट्याचं ज्या सुविधा असतील, ज्या जे काही संधी असेल, जे काही आरक्षण असेल, ज्याच्या त्याच्या वाट्याचं दिलं तर आपसामध्ये भांडणं होण्याचं कारण उरणार नाही, आपसातले मतभेद निर्माण होणार नाहीत असं बाबासाहेब म्हणाले. आणि तसंच परिस्थिती अशी की यांना जर त्यांच्या त्यांच्या हिश्श्याचं मिळालं आणि ते जर प्रगती करू लागले तर आपसामध्ये कलुषता निर्माण होणार नाही, भांडणं निर्माण होणार नाही आणि उलट पक्षी ही सगळी जाती जी आहेत ह्या एकत्रित राहतील, एक जीवानं राहतील, एक जिन्सी होतील. आणि म्हणून अशा प्रकारचे गैरसमज आणि भ्रम निर्माण करण्याचं काम हे करू नये, ते होतच नाही. उलट हा एकोपा निर्माण होईल आणि एकत्रित येऊन ही माणसं देशाच्या आणि समाजाच्या एकतेसाठी विकास.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.